नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आता मात्र सुमित्रा बाहेर घेऊन ओवीला येते तेव्हा ओवीला फार आनंद होतो की आज तू ऐश्वर्या आंटीला कसली भारी ओरडली. तेव्हा ती म्हणते हो, पण आता यातलं कुणालाही काही सांगायचं नाही आणि तिला तर अजिबात घाबरायचं नाही. त्यानंतर ती म्हणते मी जाते आजी. तेव्हा मात्र ती म्हणते ही जाईल का, मी आता हिचा पाठलाग करते, ही व्यवस्थित जाते की नाही. दुसरीकडे मात्र आता किचनमध्ये काम करताना जानकीला सतत ऋषिकेशची काळजी लागून असते. तेवढ्यात तिथे ओवी येते आणि ओवीला बघून जानकी म्हणते काय गं भेटलीस का तुझ्या बेस्ट फ्रेंडला? तेव्हा ती होकार देते आणि जा तोंड हातपाय धु असं म्हटल्यावर आता तिच्या खिशातल्या सुंठाच्या वड्या पडतात. त्यामुळे आता ओवी थोडीशी घाबरते, परंतु आता जानकी मात्र तिला काहीच प्रश्न विचारत नाही. इकडे बाहेर लपून सगळं सुमित्रा ऐकत असते. तेव्हा ती म्हणते या सुंठाच्या वड्या आणि तेव्हा आता यामधला जो सुगंध आहे तो आपलेपणाचा आहे असं ती तिला बोलून दाखवते. त्यानंतर मात्र काय गं तुझ्या फ्रेंडनी तुला दिल्या का सुंठवड्या, त्याच का तिने त्या दिवशी शिरा दिला होता? तर ती म्हणते हो आई तिनेच. तर ती म्हणते यापुढे तू तुझ्या फ्रेंडलाही काहीतरी खाऊ घेऊन जा बरं का, आणि असं म्हणून ती तिला सांगत असते आणि तोंडात एक वडी टाकते. तेवढ्यातच तिला जुन्या गोष्टी आठवतात की आई कशा सुंठाच्या वडी बनवायच्या, तेव्हा कशासाठी बनवता आहे, सगळेजण तर औषधं खाता, मग का बनवता तुम्ही, आणि किती छान खमंग वास येतो आहे. तेव्हा ते म्हणतात की माझ्या ओवीसाठी बनवते आहे, तिला आवडतात ना म्हणून. तर लगेचच म्हणते बापरे नातीसाठी एवढा घाट, मग ती माझी आहे ना नात, तिचं आणि माझं स्पेशल नातं आहे. आणि असं म्हणून बरं एक आता वडी खाऊन बघ बरं असं म्हणू लागते आणि नातीच्या आधी मला मान का असं म्हणून ती हसतच वडी खाते आणि खूपच सुंदर झाल्या आहे आई वड्या असं मात्र आता ती बोलते आणि तेवढ्यातच भानावर येते की आता आपण इकडे आहोत आणि त्यामुळे ती पटकन शांत बसते. इकडे मात्र सुमित्रा हे बोलणं ऐकते आणि त्यावर आता लगेचच जानकी म्हणते तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे हे मी तुला कधी विचारणार नाही आणि तूही मला सांगू नको, पण तिच्यावर खूप प्रेम कर, माया कर, तिला सांभाळ आणि कायम तुमचं नातं सांभाळ असं म्हणून ती ओवीला समजावत असते. आणि इकडे मात्र ओवीही खूप खुश होते. आई तू काळजी करू नको, मी नेहमी माझ्या फ्रेंडची काळजी घेईल आणि तिच्यासोबतचं नातं चांगलं ठेवेल असं म्हणून ओवी आत जाते आणि इकडे आता सुमित्रासुद्धा रडतच निघून जाते. दुसरीकडे आता ऋषिकेश पोलिसांसकट सारंगाच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तेव्हा आता इन्स्पेक्टर सांगू लागतात की यांच्यावरचे आरोप काही सिद्ध झाले नाही, त्यामुळे आता चौकशी झालेली आहे, यांना आता सोडून द्यावं लागलं. तर तेव्हा तो म्हणतो माझ्याकडे जो पुरावा होता त्यावरच मी आरोप केले. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो त्यापेक्षा तुझ्या बायकोला विचार ना, ती माणसं कुठं लपून ठेवली आहे आणि ती माणसं सापडली तर आपोआप सत्य समोर येईल. तर तेव्हा लगेचच तो म्हणतो इन्स्पेक्टर माझ्या बायकोवर आरोप केलेला मला चालणार नाही, याला सांगून द्या. आता ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो जरा साधं नॉलेज लाव, जी वास्तू मी उभी केली आहे तिचं नुकसान मी करणार नाही, ही गोष्ट तुला कळली नाही का? पण आता काळजी घे, कारण तुझ्या ह्या कंपनीच्या बरोबरीने मी माझी कंपनी उभी करेल हे विसरू नको.
आणि मग नुकसान काय असतं ना हे मी तुला दाखवेल. दुसरीकडे देवाजवळ प्रार्थना करत असते ऋषिकेशसाठी जानकी. तेवढ्यात ओवी बाबा कुठे आहे विचारते. तेव्हा ती सांगू लागते, अगं बाबा जरा बाहेरगावी गेले आहे, पण येतील उशिराने, तू काळजी करू नको. आणि तेवढ्यातच ऋषिकेश तिथे येतो आणि त्याला बघून आता लगेचच जानकी अनेक प्रश्न विचारू लागते. तर आता तो म्हणतो पाणी आण जरा. आणि इतक्यातच ओवी म्हणते की मी अभ्यास करते आहे, पण जानकी म्हणते बाळा तू जरा आज जाऊन अभ्यास करते का? तर ती म्हणते हो ठीक आहे जाते. आणि इतक्यात आता जानकी त्याला पाणी देते आणि अनेक प्रश्न विचारते. तेव्हा तो सांगतो की माझी सुटका सकाळीच झाली होती. मग ती म्हणते मग तुम्ही दिवसभर कुठे होत्या? सारंगच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आणि घडलेला सगळा प्रकार तो सांगितल्यावर आता पुन्हा जानकी घाबरते, तुम्ही हे काय करता आहे? अशाने सगळी माणसं दुरावेल, तुटेल. आणि असं म्हणून आता पुन्हा एकदा ऋषिकेशला राग येतो. तुझं काय चाललेलं असतं ग सतत? ती माणसं आपली आपली सांगितलं ना कोणी नाही येते. इकडे घडलेला सगळा प्रकार आता सारंग ऐश्वर्याला सांगतो की ऑफिसमध्ये येऊन दादानी धमकी दिली आहे की तो त्याची कंपनी उभी करेल आणि त्याच्या बुद्धिमत्तेला कोणी तोड देऊ शकत नाही. इकडे ऐश्वर्या म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत आणि माझ्या डॅडांची पॉवर पण आहे, त्यामुळे तो ऋषिकेश काहीच करू शकणार नाही असं ती त्याला समजावते. तेव्हा तो म्हणतो पण तुमच्याशी बोलून मला खरंच किती समाधान वाटलं. तर लगेचच आता ऐश्वर्या नाटक करत बोलते, हो ना, पण मलाही असं समाधान वाटलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा सारंग विचारतो म्हणजे? तर ती सांगू लागते काही नाही, तुमच्या घरातल्यांविषयी बोलत होते. तर आता ती सुमित्राचं सगळं बोलणं त्याला सांगू लागते. तेव्हा तो म्हणतो पण आई असं कसं बोलू शकते? आई असं बोलणं शक्यच नाही. तेव्हा आता लगेचच ती त्याच्याकडे बघते. तर तो म्हणतो म्हणजे मला असं म्हणायचं आहे ती असं वाक्य बोलणार नाही. आणि इतक्यात अवंतिका तिथून जात असते, त्यांचं सगळं बोलणं ती बाहेर उभी राहून ऐकत असते. तेव्हा ती म्हणते हो आजीसुद्धा हेच म्हणल्या, काय गं तुझी ही भाषा, ही भाषा अशी कधीपासून झाली? तेव्हा आता त्या उलट माझ्यावरच ओरडून म्हटल्या काय करणार आता, ओवीला जास्त त्या महत्त्व देत आहे ना, मी आज ओवीला घराच्या बाहेर काढू शकले नाही, मी काहीच करू शकले नाही, कारण आई तिच्यासमोर तिचा हात धरून उभ्या होत्या आणि उलट त्यांनी मला सुनावलं. तेव्हा मात्र तुम्ही एक काम करा, तुम्ही आत्ताच आईशी जाऊन बोला. तर आता सारंग म्हणतो हो मी जाऊन बोलतो, पण परत तो थांबतो आणि म्हणतो आता आई झोपली असेल, मी उद्या सकाळी नक्की बोलेल. आणि आता हे सगळे नाटकं बघून पुन्हा अवंतिका मनाशी म्हणते काय बाई आहे, मुलगा आणि आईमध्ये तर फूट पाडलीच आहे, आता आजी आणि नातीचं पण खराब करते आहे रिलेशन. इतक्यातच आता तुम्ही घर सोडून जाऊ नका असं म्हटल्यावर जोरातच ऐश्वर्या चिडून म्हणते मी कशाला जाईल घर सोडून. आणि आता तिचं हे वेगळं रूप बघून लगेचच सारंगला धक्का बसतो. तर ती लगेचच नाटक करते पुन्हा रडण्याचं, म्हणजे मी कशाला जाईल ना तुम्हाला सोडून असं म्हणते आणि पुन्हा त्याला जवळ घेते आणि चिडचिड करू लागते. इकडे अवंतिका हे सगळं बघत असते आणि आत्ताच्या आत्ता या बाईचं खरं रंग सोमीला सांगितलं पाहिजे आणि असं म्हणून ती तिथून लगेच निघून जाते. इकडे शेतकऱ्यांना मात्र जानकी ॲपबद्दल सगळं सांगत असते, समजावत असते. तेव्हा शेतकरी म्हणतात, खरंच हे खूप सोपं आहे, पण आता याचबरोबर आपली कंपनी पण छान मोठी होईल. तेव्हा ती म्हणते, अहो हे फक्त ॲप आहे, कंपनी नाही. आणि असं म्हटल्यावर तो म्हणतो, असं कसं, कंपनी तर आहेच, कारण की तिचं आता रजिस्टर व्हायचं आहे, आज किंवा उद्यामध्ये ते होऊन जाईल रजिस्ट्रेशन. आणि असं म्हटल्यावर आता जानकीला फार आश्चर्य वाटतं आणि ती ऋषिकेशकडे बघते. त्यानंतर आता शेतकरी निघून जातात आणि तेव्हा ती ऋषिकेशला जाब विचारते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो हे आधीच ठरलं होतं. आणि तर ती म्हणते, पण तुम्ही मला प्रत्येक गोष्ट विचारतात, पण ही गोष्ट एवढी मोठी होती ती तुम्ही मला सांगितली पण नाही. त्यात तो चिडतो आणि तो म्हणतो की काय सांगायचं आहे, कारण तू काय कुठली गोष्ट मला सांगून करते का? माझा वाढदिवस केला त्यातही काय केलं मला कळलं. तर ती म्हणते, पण मी हे कशासाठी केलं, आपली माणसं एकत्र आणण्यासाठी केलं. तेव्हा तो पुन्हा चिडतो आणि काय लावलं आहे तुझं माणसं सांगितलं ना ते कोणी नाहीये, त्यांच्याच समोर आता मी माझी कंपनी उभी करणार आहे आणि आता त्या सारंगाला तर दाखवतोच मी काय असते ना कंपनी, त्याला कळून दाखवेल. आणि त्यानंतर मात्र आता त्याला कळेलच कशी असते नुकसान भरपाई आणि काय असते. पार त्याला भिकेला नाही लावलं ना मी तर माझं पण नाव ऋषिकेश नाही, आता तो माझा वैरी आहे असं म्हणून खूपच तो बोलू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश पुन्हा आता जानकीला सांगत असतो, तू मला अडवू नको, तुझ्या कामामध्ये मी तुला काहीच बोलणार नाहीये, त्यामुळे आता मी काय करायचं हे तू मला सांगू नको, माझं मी काम नक्की करणार आहे, पण आता मात्र त्यांना सोडणार नाही. तो डायरेक्ट तिला ठणकावून सांगतो. इकडे मात्र आता सयाजीसुद्धा ही गोष्ट खरी आहे असं ऐश्वर्याला सांगतो. आता सुमित्रा एंटरप्राइजेसच्या समोर तो त्याची कंपनी घेऊन येणार आहे आणि हे खूप भयानक असणार आहे, त्यामुळे आता आपल्याला सावधगिरीने काम केलं पाहिजे, कारण ऋषिकेशला तोड नाही असं मात्र आता सयाजी सांगत असतो. इकडे ऐश्वर्या मात्र खूपच टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता कंपनीची फाईल बघून जानकी मनाशी म्हणते, आता ह्याच नव्या कंपनीने आता मी माझी जुनी माणसं पुन्हा परत मिळवणार, पुन्हा माझी माणसांना मी जिंकणार आणि असा ती आपला स्वतःचंच ध्येय निर्माण करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.